छानपैकी असे काजी लागलेले आहेत, लाल लाल झाले एकदम बोंडू, एक नंबर.
ए बाय बाय.
हा.
शी, आणि हिमरात गाडी थांबवली का?
मग आणि गरम.
बसाक सुद्धा जाऊचं नाही.
अजूनही आमच्या गावाला बघा असं जेवलं जातं. काजूच्या ह्याच्यात भाजी, केळीच्या पानावर जेवण.
बाबू घे.
हे बघा, हॉर्नबिल, हॉर्नबिल असतात ह्या झाडावर, हॉर्नबिल बघ.
खूप होती पक्का.
हे बघ, काजी पडले. बोंडू हे धावू नको. कोण घेत नाही, कोण नाही घेत गावाला, कोण घेत नाही. चला या या, चला जंगलात फिरायला चला, करवंद खायला चला, चला करवंद खायला चला. हे बघा, ओळत लागले.
पप्पा.
पाणी. अरे मस्त, अरे सोडलं पण. चलो चलो हम्मा, चलो चलो चलो. आई हर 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 हर. जंगलात जंगल सफारी. वळाचं पाणी. हा, फणस, फणस. वाव. हा बाबू, काय ते फणस. करवंद, कोकणचो रान मेवो.
पण ते का?
हा? कोकणी रानमेवो हे बघ. हे बघ. हे बघ इकडे.
पप्पा.
बाबू काठीवर येऊ नका, टोकतो हे बघ.
ऐ.
हा, उचल माझ्या हात काटे टोकतो. ए नको उडू. बाबूराव बाबूराव बाबूराव.
करवंद काढताना आमची पोरगी बघा करवंद काढताना. हा? सिमेंटच्या जंगलातनं खऱ्या खोऱ्या जंगलात आलो आहे. समोर बघा जंगल. मुंबईचे फणस बघा कसे सुकलेत माणसासारखे आणि गावचे फणसाचे फोटो बघा कसे आहेत. जोगेश्वरीला झाड आहे मुंबई. हे बघा. कसे सुकलेत बघा मुंबईचे फणस. गावचे फणस बघा कसे टवटवीत असतात. म्हणजे हवेचा परिणाम बघा कसा असतो.